Smart Ahmednagar news.
दक्षिणेत ओबीसी तर शिर्डीत बौद्ध उमेदवार देणार. अहमदनगर लोकसभा निवडणुकीत प्रस्थापिताविरोधात लढण्यासाठी वंचित बहुजन आघाडीने राज्यात सोशल इंजिनिअरिंगचा प्रयोग केला आहे. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात ओबीसी तर शिर्डीत आम्ही बौद्ध उमेदवार देणार असल्याचे आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष प्रा. किसन चव्हाण व ॲडव्होकेट अरुण जाधव यांनी शुक्रवारी नगर येथे माध्यमांशी बोलताना सांगितले. चव्हाण म्हणाले, लोकसभा निवडणुकीत धर्मांध पक्षाविरोधात संघर्ष करण्यासाठी आम्ही महाविकास आघाडीसोबत जाण्याचा प्रयत्न केला. मात्र आघाडीतील काही प्रस्थापितांना आम्ही त्यांच्यासोबत येऊ नये असे वाटत होते. त्यामुळे आम्ही स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतला आहे. अहमदनगरसाठी अरुण जाधव, प्रतीक बारसे, हनुमंत पावणे, संतोष गलांडे, प्रा. महेंद्र शिंदे, राजकुमार आघाव, दिलीप खेडकर, आरती झालदवार, गोरख आळेकर, अनिल पाडळे त्याचप्रमाणे हे इच्छुक आहेत. शिर्डीसाठी उमेदवारीसाठी पंचवीस जण इच्छुक असल्याचे चव्हाण यांनी सांगितले. यावेळी प्रतीक बारसे, संतोष गलांडे, योगेश साठे, अनिल जाधव, शहर जिल्हाध्यक्ष हनीफ शेख, जे डी शिरसाट, बबलू भिंगारदिवे, प्रसाद भिवसेने, पोपट शेटे, गनीभाई इनामदार, वर्षा बाचकर आदी उपस्थित होते. उपसंपादक Farhan Shaikh, bureau report, smart Ahmednagar news.
हम्म. त्यानंतर संतोष गलांडे, नंतर प्राध्यापक महेंद्र शिंदे, ॲडव्होकेट महेंद्र शिंदे, राजकुमार आघाव, दिलीप म्हणजे माजी रिटायर्ड अधिकारी आहेत आयुक्त दिलीप खेडकर,
दिलीप खेडकर
दिलीप दिलीप खेडकर हा
खेडकर ते प्रकाश शिंदेच्या पक्षाने ना.
ते आमच्याकडे पण येऊन गेले परवा दिवशी, माझ्याकडे सुद्धा आम्हाला बोलून गेले, मागणी केली आमच्याकडे उमेदवारीची. त्याच्यानंतर ओबीसी प्रवर्गामधून आमचे प्रतीक बारसे जिल्हा अध्यक्ष, ते पण इच्छुक आहेत. ॲडव्होकेट अरुण जाधव, नंतर वाल्मिकी समाजातल्या आरती हलदवार, आरती हलदवार शहरातल्याच आहेत, त्यांनी पण उमेदवारी मागितलेली आहे. ओबीसी मधून आणखी गोरख आळेकर म्हणून आहे.
पहिलो चोराव पाच नाही का? हे आहेत आणखीन दोन तीन जण आहेत, परंतु ते नाव आम्ही सांगू इच्छित नाही आता, कारण अचानक काही ठीक.
अपर्णा
मी प्रचाराची धुरा सांभाळणार आहे, मी प्रचाराची धुरा सांभाळतोय राज्यभराची. आणि ऐनवेळी जर सांगितलं पक्षाने आदेश केले बाळासाहेबांनी तर सगळ्यांचा विचार घेऊन करू, पण पक्षाची धुरा आहे सध्याला प्रचाराची माझ्याकडे. आणखीन एक अनिल पाडळे, अनिल पाडळे यांनी मुलाखती दिल्यात आमच्याकडे,
पाडळे पाडळे पाडळे. मध्यंतरी उत्कर्ष रुपवते यांनी आपले नेते प्रकाश आंबेडकर यांची भेट घेतली, भेटायची शक्यता आहे का काही त्याच्यामध्ये?
त्या भेटून गेल्या बाळासाहेबांना, मागणी केलेली आहे त्यांनी उमेदवारीची. पक्ष विचार करतोय, कारण पंचवीस उमेदवार आहेत तिथे,
देशामध्ये जी काही ईडीची भीती दाखवून इथल्या बाकीच्या सगळ्या राज्य.
त्यांच्याबद्दल पूर्ण केली.
ज्यावेळेस युती तुटली त्यावेळेस आंबेडकर साहेबांनी काँग्रेसवर टीका केली, काँग्रेसलाच फाडलं आणि आता तुम्ही काँग्रेसलाच फाडताय.
नाही, इथं आम्हाला राज्यामध्ये जर भाजपला हरवायचं असेल तर मताची विभागणी झाली नाही पाहिजे, ही मूलभूत भूमिका आमची आहे. परंतु ज्या पद्धतीनं आम्ही मागणी करतोय किंवा ते आम्हाला देतात, तर म्हणजे कसं आहे, टेबलवरती बसून चर्चा व्हायला पाहिजे महाविकास आघाडीतल्या सगळ्या घटक पक्षांची. आम्हाला बोलवलं जात नाही, ते तिघ जण बसतात टेबलवरती चर्चा करतात, ती वाटून घेतात आणि उरलेलं द्या. म्हणजे जी काय पूर्वीची जी काय मेंटॅलिटी आहे ती मेंटॅलिटी आम्हाला या या सगळ्या पक्षांकडनं पाहायला मिळते. अगोदर आम्ही घेतो, वाढवून घेतो, ताट भरून घेतो, तृप्त होतो आणि मग राहिलेलं असेल तर तुम्हाला देतो. म्हणजे आम्ही देणारे आहोत आणि तुम्ही घेणारे आहोत. ही जी मानसिकता आहे ही मानसिकता खरं सगळ्यांनाच खटकणारी आहे. त्यांनी टेबलवरती चर्चा करायला पाहिजे होती. आणि आमचं जिथं जिथं प्राबल्य आहे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये आम्हाला त्या जागा त्यांनी सोडायला पाहिजे.